अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 8 सप्टेंबर. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी भाग 1 हे आहे आजचे सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन. अनेक संतांच्या पैकी श्री महाराजांचा आवडता संत म्हणजे संत सावता माळी होय. कर्मयोगाचे प्रतीक म्हणजे सावता माळी होय. श्री महाराज तर कर्मयोगी यांचे शिरोमणी आहेत. ईश्वराकडे जाण्यासाठी सर्वसाधारणपणे माणूस तीन मार्गापैकी कोणत्याही एका मार्गाने पोहोचू शकतो. कर्ममार्ग, ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग. तुम्ही कोणत्याही मार्गाने जावा, मात्र जो मार्ग निवडलेला आहे त्या मार्गामध्ये मन मात्र ईश्वराकडे कायम राहावे, तरच तो मार्ग सफल होणार आहे. सावता माळी पंढरपूरला न जाता आपला मळा हिरवागार करीत होते. मुखाने विठ्ठल नाम घेत असत, त्यामुळे तर सावत्याच्या मळ्यामध्ये भगवंताला यावेसे वाटले, सावत्याच्या हृदयात राहावे वाटले. कारण श्री महाराज म्हणतात, हाताने काम आणि मुखाने नाम हे सूत्र सोपे आहे की नाही? सावता माळ्याच्या नागूने सावतोबांना विचारले, बाबा सगळे पंढरपूरला जातात, आपण काय नाही हो जात? आता मुलीला काय उत्तर द्यावे हा प्रश्न सावतोबांना पडला. मात्र संतांची जात अशी असते, बाळाच्या बोलीने बोलावे, बाळाच्या चालीने चालावे, हळूहळू शिकवीत जावे सर्व काही. ते म्हणाले, नागू, समजा तुझ्या मैत्रिणीने तुला एखादी वस्तू ठेवायला दिली, म्हणजे ती तुझी झाली का? नागूने उत्तर दिले, नाही बाबा. तू ती मैत्रीण पुन्हा मागेपर्यंत सांभाळणे तुझे काम आहे की नाही? नागू उत्तरले, होय बाबा. यावेळी ती वस्तू तिची तिला देईपर्यंत तू ती वस्तू जीवापालेकडे सांभाळशील की नाही? नागू म्हणाले, होय बाबा. हा मळा आपल्याला भगवंताने दिलेला आहे, त्याचा मळा त्याला देई तोपर्यंत नीट सांभाळणे आपले काम नाही का? म्हणून मी पंढरपूरला जात नाही, देवाने दिलेले काम करावे लागते, हा मळा त्याचा आहे. नागूने प्रश्न केला, आता तुझे लक्षात आले बाळा, हा मळा पांडुरंगाचाच आहे. या वाक्यातील अर्थ किती जणांना कळाला? आपल्याला तात्पुरते मालक म्हणून नेमलेले आहे, सारी सत्ता त्याचीच आहे. असो, मळा सांभाळणे, त्याच्यात राबणे ही माझी सेवा, त्याचीच सेवा नाही का बाबा? आणि मी क्षणभर सुद्धा माझ्या मालकाला विसरत नाही. आणि समजा काम सोडून त्या धन्याकडे गेलो तर त्या धन्याला आवडेल का? आता नागूच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. नागू उड्या मारतच खेळायला गेली. आता सावतोबाची बायको शिदोरी घेऊन आली होती. जेवण वाढले आणि तिनेही धन्यांना तोच प्रश्न केला, मालक तुम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाचे भक्त ना, मग तुम्ही पंढरपूरला का जात नाही? एवढे मोठे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम, एकनाथ सारे पंढरपूरला जातात, तुम्हीच तेवढे जात नाही. आता नागूला दिलेले उत्तर बायकोला देऊन चालणार नव्हते. बायकोला म्हणाले, हा तुझा प्रश्न आहे होय? सावतोबा म्हणाले, खरं सांगू का तुला, सर्व काळ नित्य नियमाने या मार्गाने जाणाऱ्या दिंड्या आवर्जून आपल्या माळ्यात मुक्काम करतात. आपण त्यांना शिधा पाणी देतो, मुक्कामाची सोय करतो, ही त्याची सेवा नव्हे काय? पांडुरंगाची सेवा नव्हे का? जर आपण गेलो तर त्या दिंड्या चालकांना, दिंडीतील लोकांना काय वाटेल? आणि दुसरी गोष्ट, माझा पांडुरंग कुठे नाही, तो तर सर्वत्र भरलेला आहे. आपल्या जीवावर असे अनेक घटक इथे पांडुरंगाने सोडलेले आहेत. दिंड्याच्या बाबतीत म्हणशील तर ते बोलून दुसरीकडे सोय करू शकतात, मात्र ज्यांना बोलता येत नाही त्या सजीवांचे काय? या सर्वांची जबाबदारी पांडुरंगाने आपल्याकडे सोपवलेली आहे. कोण आहे ते तुला सांगू? बैल विठ्ठल, शेत विठ्ठल, विश्व विठ्ठल गे, विठ्ठलवाणी मोठ तीही माझी विठ्ठल गे. राघू विठ्ठल, मोर विठ्ठल, चिमणी विठ्ठल गे, चिमणी वाणी नागू माझी ती बी विठ्ठल गे. सर्व चराचर गमते मजला ओघे विठ्ठल गे, विठ्ठलाचा दास सारखा तोही विठ्ठल गे. या न बोलणाऱ्या पशु पक्षी जनावरे या सर्वांची जबाबदारी आपल्यावर आहे. मग ही दिलेली जबाबदारी, सर्व दिलेले कर्म टाळून जर पांडुरंगाकडे गेलो तर पांडुरंग भेटेल अशी तुझी खात्री आहे का? असे कर्म प्रधान असणारे सावतामाळी ज्या वेळेला कर्म करीत करीत नामस्मरण घेतात त्यावेळी त्यांचा मळा बहरतो. मग तो व्यवहारातील असो अथवा भक्तीचा मळा असो.
साक्षात पांडुरंग त्या मळ्यात, भाजीत अथवा पिकात उभा असतो, त्यामुळे पिके आनंदाने डोलतात. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.